हे बघा, मी आले इथे सदाबहार नर्सरीमध्ये. तर बघा, इथे असे छान छान असे फुलं आलेत, खूप भारी वाटत आहेत. बघा कशी छान फुलं आहेत, मस्त मस्त फुलं आहेत, खूप छान आहे. चला, आम्ही सदाबहार नर्सरीत आलो होतो. खूप छान छान फुलं येतात. तर आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, बाय. तर आता आम्ही चाललोय नर्सरीमधून, फोटो वगैरे घेतले, माती घेतली. अजून झाडांचे याला कॉलेजचं काहीतरी आहे तिथे, त्यांना प- स्पर्धा स्पर्धा आहे आता, म्हणून त्यांनी फुलांचे फोटो घेतले. फुलं वगैरे खूप, झाडं महाग होते. नर्सरी मग नर्सरी खूप मोठी आहे ते, खूप जुनी. आणि छोटे छोटे आंब्याची झाडं पण होती, त्याला छोटे कैऱ्या पण आल्या होत्या, आता तुरा पण आलाय. तर आता हे बघा, करंजाडे गाव तुम्हाला दाखवते. आज मी इकडं आले तर म्हटलं चला ब्लॉग बनवाय. बघा करंजाडे गाव आणि ही पाताळगंगा नदीतूनच आम्ही पुलावरतून चाललो. ही पाताळगंगा, पाताळगंगा ना? मग खाडी आहे, नदी नाही का? अरे वा, मला माहिती नाही, सॉरी. ही खाडी आहे, इथे मासे वगैरे पकडले जातात. हे बघा, ह्या जुन्या बिल्डिंग इथं कोळी लोक इथे जास्त राहतात. कोणी इथून जर पनवेलमधून माझा ब्लॉग पाहत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. तर इथे सगळे आता हे होलसेल दुकान आहे तिथे पनवेलमधले. हे बघा, इथे बांगड्याचं आहे, इथे पाण्याच्या बॉटलचं दुकान आहे, होलसेल भाव मिळतात इथे. इथे टायरचं दुकान आहे. इथे बघा टोमॅटोची गाडी लागली. आणि इकडे आता सगळे मोठे मोठे दुकानं येतात. मी काही इकडे जास्त येत नाही आहे, खूप दिवसातून आले इकडे. तर म्हणून चला आपण दाखवतो सगळं. या साईडला कधी आम्ही जास्त येतच नाही आणि मला जास्त आवडत नाही, कारण इकडं मच्छी वगैरे जास्त विकली जाते. बायका वगैरे इकडं असतात बसलेल्या. मला अजिबात वास आवडत नाही. बघा इकडे मच्छी वगैरे बसलेले. संध्याकाळी असं बसतो, सगळे वांगी भाजी वगैरे घेऊन लोक बसलेत. हे बघा दुकान.
सगळे मोठे मोठे दुकान आहेत. हे कपड्याचं आहे. कुठला बाजार होता तो? बिग बाजार सेल होता. एक जसे सगळे संध्याकाळी कलिंगड, बापरे बघितलं किती कलिंगड येतात, भरपूर येतात. सगळे होलसेल दुकान आहेत इकडे, होलसेल भावात भेटतात.
मम्मीला सोडू आपण आणि जयदीप मध्ये जाऊ.
कशाला?
आणि मी सांगतो तरी मला
ते सांगायची काही गरज नाही.
नाही, मी येतो ना सांगतो आठ मिनिटं स्टेशन.
अय हे बघ इकडे हे सगळे पुढे. आता इथून दीपक साडीचं दुकान लागेल आता. हे बघ इकडे मोठे मोठे असे दुकान आहे.
इथे मोठी मोठी दुकान आहेत.
तसं सगळी गर्दीच आहे पण. हे बघ इकडं पण भाजी वाटे घेऊ म्हणजे वाटे लावलेत बायकांनी. हे बघा
अरे इकडे जाल बघ उगाच.
कुठे.
लिहिले ना गणू, तिथे जा.
आम्ही इथे आमचं ऑफिस पण आहे इथे
संजय भेळपुरी
ए नको, इथे नाही चांगलं लागत ना.
कॉम्प्लेक्स
नाही लागत.
मम्मी लागतं की नाही लागत इथे?
तलावाच्या समोर. काय छान लागतं इथे, आम्ही भरपूर वेळा खाल्लेले पाणीपुरी दहीपुरी, छान लागतंय.
तुम्ही उतरतात कुठे जाते? संजय भेळपुरीवाल्याकडे जाते का?
हां, जिथं चांगलं लागतं तिथं आपण खाऊया.
हा, मग जाते संजय भेळपुरीवाला त्याकडे जा. मी आलो.
मी बसलो तिथे पाणीपुरी खायला. ऐ गणू
मला पाहिजे किंडर जॉय,
एन्जॉय कर.
हॅरी पॉटर वाला.
दहीपुरी नाही खायची?
हॅरी पॉटर आवडतो मला.
मी शेवपुरी खाणार, मला दही नाही जास्त आवडत. तर आमच्या इथेच ऑफिस आहे बँक स्कूल आमचं. चला तुम्हाला दाखवते इथूनच. इथे आमचं हे ऑफिस आहे. हे बघा, हे आमचं ऑफिसच्या बाहेर पुढे नाही एंट्री, वरती आमचं ऑफिस.
दाखव हे.
थांबा,
ते दाखव.
शेवपुरी या खायला, मस्त आहे.